नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सर्वांच्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज माझ्या छोट्या ताईच्या मोठ्या मुलाचा बर्थडे आहे. तर आम्ही आज आम्ही खूप आनंदाने हा बर्थडे साजरा करणार आहोत. तर त्याची सजावट तुम्ही पाहू शकता, सजावट केलेली आहे.
बाबू निजा मोठा बाबा
चला मग आता बर्थडेला आपण सुरुवात करूया. तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दोघांनी केक आणलेला आहे, चला या.
पुढे
त्याच्या बर्थडेसाठी दोन केक आणलेले आहेत.
या जा त्यांच्या भाऊ बरोबर जा.
आज प्रतीकचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी त्याचा भाऊ आलाय, मामा आलाय, मामी आलेत.
ऐका रे,
हे बघा सर्व भाऊ आणि बहिणी ते बसलेले आहेत. त्याची आई सुद्धा आहे, मामा मामी सर्व आहेत. इथे सर्व आज्या बसल्यात. चला मग आता बर्थडेला सुरुवात करूया.
बस पुढे आले तेच सांगतो. आता येऊ दे ना खोकला आला. हा माम्या माम्या करा.
तोंड वाजून झाला.
हा हा मग तेच सांग. फोटो नाही तर चालू
जाताना तुम्ही थार गाडी घेऊन जाऊ शकता.
आठ भाव या हुशार आहे.
धनु तुम्ही फ्रॉक नाही आणला दादाला. मी तुला फ्रॉक आणेल माझ्या आवडते.
नाही बॉल ते लय जाम. असू दे ना, बारीक पोटाचे हाऊस बाकी काय मोठे. हं, हा. हॅलो मामा का बघा जावा.
बच्चा
हा
फॉरेन.
झाला का?
कोण कोण मारला त्याला तिकडे फॉरेन?
चला आता आपण केक कापूया.
बघू लागेल.
घ्या.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
फुक मार, हे बघा, हे बघा.
सगळ्यांना एका बाबू ते
नको.
कुठं आली?
तोच खाते त्याला.
याला फुक मार, एकदा मामी, फुक मार, फुक मार.
त्याला तोच आवडतो.
हा, फुक मार, फुक
यो पण का
पूनम सगळ्यांना त्यांना राखतो कोरोना.
मार. हा हा, चालेल.
आयुष्य वाया करा.
आता केक कापून झालेला आहे. आता केक वा वाटण्यासाठी आता तो डिवाइड केला जात आहे. हे पहा, त्यासाठी वेफर्स आहेत, चॉकलेट आणि त्याच्यामध्ये केक. आता मुलांना हीच तर खरी गंमत असते. बर्थडे झाल्यानंतर मुलांना केक खाण्याची खूप गंमत असते. पहा इथे सर्व बसलेले आहेत. हे पहा, मामी केक वाटायला आले.
बाई, तुला जमत नाही का?
आता केक वाटण्याचं काम चालू आहे आणि मुले आता बघा कसे खायला बसल्यात. हा बघा, हा सुद्धा घेऊन चाललाय. हे बघा, इकडे बसले सर्व बाकीचे. यांना का आता मजा वाटते ना, केक म्हणजे केक, केक खायचीच मजा असते.